साक्री तालुक्यात <rico pace> कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोडे यांचा दौरा शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोडे यांनी नुकताच साक्री तालुक्यातील पिंपळनेर दहिवेल शिरवाडे आणि सामोडे येथील कांदा मार्केटला भेट दिली एवढी त्यांनी स्थानिक व्यापारी आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या दिघोडे यांनी व्यापाऱ्यांशी बोलताना काही महत्वाच्या मागण्या केल्या त्यांनी सांगितले शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव द्यावा तसेच मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी बसण्याची व पाण्याची सोय करावी सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या दिवशी कांदा खरेदी केला जातो त्याच दिवशी त्याची पावती द्यावी आणि शेतकऱ्याला रोख पैसे द्यावे एवढी शेतकऱ्यांशी संवाद साधताना दिघोडे म्हणाले शेतकऱ्यांनी आता रडायचं नाही तर लढायचं आहे आपण देशाचे पोशिंदे आहोत आणि आपल्याला आपल्या कष्टाचे योग्य मोल मिळाले पाहिजे कांद्याला प्रति क्विंटल तीन हजार रुपये समाधानी होईल असेही ते म्हणाले दिघोडे यांनी शेतकऱ्यांना सांगितले की कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास थेट माझ्याशी संपर्क साधा तुमच्या पाठीशी करोडो कांदा उत्पादक शेतकरी उभे राहतील या दौऱ्यात भारत दिघोडे यांच्या सोबत अभिमान पगार संजय भदाणे सुरेखाताई पाटील गंगाधर शिंदे भगवान जाधव विलास रौंदळ सुभाष शिंदे हर्षल अहिरे दिगंबर धोंडगे अविनाश पाटील विलास एखंडे युवराज काकुस्ते अनिल भामरे सह अनेक पदाधिकारी व शेकडो शेतकरी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट पिंपणे संपादक अनिल बोराडे आज महाराष्ट्रातल्या सर्वाधिक जे मोठे कांदो उत्पादक काही जिल्हे आहेत त्यापैकी एक धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुक्यात आपण महाराष्ट्र राज्य कांदो उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपण दौरा आयोजित केलेला आहे या दौऱ्याचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांच्या कांद्याला आपल्याला हमीभाव जो आहे तीन हजार रुपये तो मिळवायचा आहे तो राज्यात आणि देशात मोठा लढा उभा राहायचा आहे त्याची एक पूर्वतयारी म्हणून आपण आज साखरी तालुक्यामध्ये दिवसभराचा दौरा आहे आपलं पिंपणेचं सहकारी मार्केट असेल त्याच्याबरोबर हे उपबाजार त्याचबरोबर खाजगी मार्केट पुढं दहीवेल साखरी अशा बाजार समित्यांना आपण भेटी देणार आहे शेतकऱ्यांस आपण संवाद करतोय आणि राज्यातल्या सरकारने केंद्रातल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी न्याय देण्याचं काम करावं ही आपली कांदा उत्पादक संघटनेची प्रमुख मागणी आहे येणाऱ्या काळामध्ये नाफेडची एन सी सी एफची खरेदी पूर्णपणे थांबली पाहिजे किंवा ती खरेदी प्रामाणिकपणे आपल्याला शेतकऱ्यांना चांगला तीन हजार रुपये प्रति किंमतचा दर सरकारने द्यावा या सगळ्या आपल्या मागण्या ह्या जर शासन दरबारी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी मंजूर करून घ्यायच्या तर लाखो शेतकऱ्यांची साथ लागणार आहे ती साथ घालण्यासाठी आणि ती आप शेतकऱ्यांना विनंती करण्यासाठी या दौऱ्याचं मुख्य नियोजन आहे आज सायंकाळी साडेपाच वाजता कासारे येथे भव्य कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित केला आहे या मेळाव्याच्या माध्यमातून धोरणात्मक काही गोष्टी आहे भविष्यकाळातील कांद्याच्या शेतकऱ्यांच्या त्या बाबतीत आपण इथं मोठं त्या मेळाव्यात संवाद करणार आहोत आणि ह्या संपूर्ण दौऱ्यामध्ये एक मुख्य जो आपला उद्देश आहे तो कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव मिळवणे आणि उत्पादन खर्चापेक्षा सातत्याने दर मिळवणे कांद्याच्या बियाण्यापासून तर कांद्याच्या विक्रीपर्यंत शेतकऱ्यांची जी आणि कुठल्या प्रकारची समस्या असेल त्याची सोडवणूक करण्यासाठी कांदा उत्पादक संघटना अवरात्र झटत आहे या पुढील काळात अनेक अधिक ताकदीने आपण हा लढा असाच देत राहू असा विश्वास मी आज साखरी तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या निमित्ताने देत आहोत